अरे खोडील बाबड्या, तुला बी त्याशिवाय करमत नाही की रे? हा. हम्म, बरोबर आहे.
आज जाऊन बसते तुझ्या.
लपाछपी.
तू सॅक अडकून जा कामाला.
ते नुसते कुटाने खोर आहेत रे दोघं बी.
जोड जमली जोड.
हा ना, त्याच्यामुळे त्याचं जमतंय. बाबड्या बघ ना.
काय गरमी?
उठ, चल तिथला. हो इकडे बाजूला सरक, ते सोड, सॅक सोड.
ओ. नाही केली, करायची आहे.
तुम्हाला दोघाला असे खेळ करायला पाहिजेत बघ.
कोमट आहे.
काय भांडण, काय यांचं खेळ.
पाऊस पडला की पाणी गरम नाही येत. पाऊस पडला ना, पाणी गरम नाही येत, कोमट येतं. ऊन नसतं ना, उन्हावर तापतं वर पाणी.
बाबड्या, शंभू लहान आहे बरं का, तुला अजून सांगतोय.
गरम नाही होत हो. हम्म. हा. असं ऊन पडलं की तापत मग ते खाली येत.
त्याला बी खोडीले, याला बी करमत नाही त्याशिवाय.
मग
ए बॉक्सर, ये ना, ये इकडे ये, ये त्याच्याकडे ये, ये की ये, दोघं जण खेळा. पळून नको जाऊ असा, ये. ए हिरो, उठ ना आता, बस ना.
एक कांगारू कुठं जातो पुढं पुढं? बबडे सवय लागली काय तुला पण? हुशार आहे रे बाळ तू. हम्म चला बाजार. काय फक्त एकटंच खेळतंय तिकडे. तू बी त्याच्यामुळे दोस्ती केली त्याची. शंभू त्याच्या नको ना आधी लागू बाबा.